श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या यूट्यूब वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, आजपासून पुढील काही दिवस आपण श्री स्वामी समर्थांना अत्यंत सूक्ष्म दृष्टीने म्हणजेच आपल्या मनाच्या नेत्रांनी पाहूयात. वरवर साधारण वाटणारे आपले स्वामी वस्तुतः कसे आहेत हे आता आपण पाहूयात. स्वामी अद्भुत आहेत. वरवर चंचल असणाऱ्या स्वामींचे स्वरूप व त्यांची विलक्षण कृपासत्ता आणि त्यांचे विलक्षण व्यवहार म्हणजेच अघटित लीला कळणार नाहीत व अनुभवास येणार नाहीत. स्वामी एकमेव चिरंतन सत्य आहेत, बाकी मायाभ्रम आहे. ते सर्व शक्तिमान असे आहेत, सर्व विश्वांचे मालक आहेत. स्वामी अवधूत म्हणजेच सर्वोच्च संन्यासी आहेत, परमहंस आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. ते अव्यक्त आहेत. ते भक्तांसाठी नाम व रूप घेतात. स्वामी ओंकारातील पहिला स्वर अंकार म्हणजेच शेषशायी विष्णू भगवान आहेत. स्वामींना कुळ, जात, धर्म, पंथ, संप्रदाय नाही. त्यांची जात सर्व संतांप्रमाणे कळवळ्याची आहे. स्वामी उपमा न देता येण्यासारखे अथांग सामर्थ्य व नामरूप आहेत. स्वामी अमर, अतर्क्य व अनुत्तम अर्थात सर्वोत्कृष्ट आहेत. स्वामी तपोमय, अजर, यतीश्वर आहेत. ते अखंड व सर्व चराचराला व्यापून आहेत. मंडळी, स्वामींबद्दल एवढं छान वर्णन ऐकल्यानंतर आता आपण पाहूयात श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये काय करतायत. तर एकदा काय झालं, कोकणातील एक ब्राह्मण आपल्या राधाबाई नावाच्या पत्नीसह अक्कलकोटला येऊन राहिले. त्याला मूलबाळ काही नव्हते. ते व्हावे म्हणून उभयता पती पत्नी महाराजांची सेवा करीत होते. त्याच वेळी एकदा महाराजांच्या इथे तेली आला. आता हा तेली म्हणजे कोण हे तुम्हाला माहिती आहे का मंडळी? तो होता बसाप्पा तेली. मोहोळमध्ये असताना स्वामींनी त्याला दाट जंगलामध्ये रात्री साप उचलायला लावला आणि त्याचं सापाचं सोनं झालेलं होतं. तोच तो बसाप्पा तेली आपल्या 3 मुलांना घेऊन स्वामींच्या दर्शनाला आलेला होता.
तो पुन्हा एकदा दरिद्र्याने ग्रस्त झालेला होता. इथे तिथे मोलमजुरी करून तो कसा तरी गुजराण करीत होता, पण त्याला साधे अन्न पाणी सुद्धा मिळत नव्हते. तर कोकणातून आलेले ते ब्राह्मण पती पत्नी जेव्हा स्वामींच्या समोर आले तेव्हा स्वामींनी त्या तेल्याकडे बोट दाखवून त्या स्त्रीला विचारले की तू याला ओळखतेस का? तिला काही ओळख पटेना. तेव्हा स्वामींनी तिला सांगितले की हा मागच्या जन्मीचा तुझा नवरा. आणि त्यावेळी स्वामींनी तिला लिंबे या मागच्या जन्मीच्या नावाने हाक मारली. मग स्वामींनी तिला तिच्या पूर्वजन्माची पूर्वपीठिका सांगितली. ते तिला म्हणाले की हा बसाप्पा तेल्याची मुले, ही बसाप्पा तेल्याची मुले, ही तुझी पूर्वजन्मीची मुले आहेत, त्यांना प्रेमाने जवळ घे. एवढ्या मोठ्या मुलांना लहान मुलासारखे जवळ घ्यायचे म्हटल्यानंतर राधाबाई लज्जित झाली. पण तिन्ही मुले आई आई म्हणत तिच्या जवळ जाताच बसाप्पा तेल्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. तिलाही मग आपल्या पूर्वजन्मीच्या मुलांबद्दल प्रेम दाटून आले. त्यानंतर स्वामी तिला म्हणाले की अगं लिंबे, तू या तेल्याबरोबर जाऊन त्याच्या घराच्या पश्चिमेच्या बाजूला जो रंगीत खांब आहे ना, त्याच्या खाली तुझ्या हाताने सोन्याने भरलेला हंडा आहे, तो काढून त्या पितापुत्रांना दे, म्हणजे त्यांचे दारिद्र्य नाहीसे होईल आणि तुझे पूर्वकर्म नष्ट होऊन तुला देखील मुले होतील. मंडळी, सत्यकथा अशी होती की या बसाप्पाच्या पत्नीने आपल्या पूर्वजन्मी नवऱ्याने आणलेले सोने उधळून टाकू नये म्हणून चांगल्या हेतूने बरेचसे धन एका हंड्यात घालून पुरून ठेवले होते. ते तिने आपल्या पतीला किंवा मुलांना सांगितले नव्हते. ती वारल्यानंतर ते धन तसेच पडून होते. मागील जन्मी आपल्या पतीची फसवणूक केल्यामुळे या जन्मी तिला मूलबाळ होत नव्हते. तिच्या कर्माचे क्रियमाण स्वामींनी बरोबर उपटून काढले. स्वामींच्या आज्ञेप्रमाणे तिने त्या खांबापाशी जाऊन उकरल्यावर एक सोन्याने भरलेला हंडा मिळाला. तो तिने बसाप्पाला दिला. पुढे काही काळाने तिला मूल झाले आणि बसाप्पा तेल्याचे दारिद्र्यसुद्धा नष्ट झाले. मंडळी, या कथेतून तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते आहे का? आपण कर्म अशी करतो की कधी कधी आपल्या गुरूंना सुद्धा आपले प्राक्तन पुसायला कठीण जाते. बसाप्पा तेलाच्या सापाच्या रूपाने स्वामींनी गडगंज सोने दिले, पण त्याचे पूर्व प्राक्तन असे होते की त्याला ते सोने मिळूनही काही काळानंतर परत दारिद्र्य भोगावे लागले. बसाप्पा तेलाच्या बायकोने हंडा भरून ठेवून नवऱ्याला फसवले. त्या कर्माचे फळ तिला या पुढील जन्मात भोगावे लागले.
या कर्मसिद्धांतामध्ये स्वामी त्यांच्याबरोबर होते म्हणून स्वामींनी त्यांचे कर्म पालटले. पण आपले काय? म्हणून म्हणते, शहाणे व्हा आणि या जन्मात आजपासून तरी होणाऱ्या प्रत्येक कामावर बारीक लक्ष ठेवा आणि कर्म करा.